कामसूत्रात स्त्रियांबद्दल वाचून आणि कामसूत्राचे महत्त्व जाणून केदार आणि विजय खूप प्रभावित झाले. त्यांनी पुढे काही वाचण्याच्या आधीच गुरुजी वाचनालयात पोहोचले होते. काय करताय तुम्ही? गुरुजींचा आवाज ऐकून केदार आणि विजयला धक्काच बसला. त्यांच्या हातातून पुस्तक खाली पडले. पुस्तक उचलताना गुरुजी म्हणाले, तुमची उत्सुकता भागवण्यासाठी हे पुस्तक वाचायला आलात? घाबरून जाऊ नका, मी तुम्हाला रागवणार नाहीये. होय, काही समजलं नाही तर तुम्ही विचारू शकता, पण हे पुस्तक नसून वारसा आहे याची काळजी घ्या.
गुरुजी, आम्हाला समजून घेतल्याबद्दल धन्यवाद. पण गुरुजी, मानवी जीवनासाठी अत्यावश्यक अशा अनेक गोष्टी या पुस्तकात आहेत असं आमचं मत आहे. पण हा वारसा कसा काय होईल? इतर पुस्तकांप्रमाणेच हा वारसा आहे, पण कसं?
हे दुर्दैव आहे. माणूस आपल्या सोयीनुसार गोष्टींना मान्यता देतो. अलीकडच्या काळात लोकांमध्ये इतकं ढोंग वाढलंय की ते प्रत्येकाच्या जीवनाचा एक भाग असलेले काम स्वीकारण्यास नकार देतात. पण ते करतात सगळेच, आणि म्हणूनच या वर्तनामुळे या पुस्तकाला वारसा म्हणून मान्यता द्यायला त्यांना लाज वाटते.
गुरुजी, आम्ही हे पुस्तक वाचलं आणि वाचण्यावरून आम्हाला हे समजलं की ते वात्सायनाने लिहिलेल्या पुस्तकाची प्रत नाही. यामध्ये बरेच बदल आहेत. काळाबरोबरच त्यात भाषा, शब्द आणि इतर गोष्टींचाही बदल आहे. मग हा वारसा कसा असू शकतो? हळूहळू जुने बदल करून नव्या पद्धतीने हे लेखन केले जात आहे.
जगातील सर्व प्राचीन संस्कृतीप्रमाणेच आपल्या सभ्यतेत आणि इतिहासातही असे बरेच काही आहे ज्यांचे जतन करणे, पुनरुज्जीवन करणे आणि अभिमान बाळगणे आवश्यक आहे. काळाबरोबर बरेच काही बदलते, जुने होते, नवीन स्वीकारले पाहिजे, जुने आपण जतन केले पाहिजे. जसे की हे कामसूत्र, जे इसवी सन पूर्व चारशे मध्ये लिहिले गेले होते आणि जे संपूर्ण जगात अशा प्रकारचे एक अद्वितीय पुस्तक आहे. इतिहासाची पानं उलटा आणि पहा की इसवी सन पूर्व चारशे मध्ये जेव्हा कामसूत्र पुस्तक भारताच्या भूमीवर लिहिल्या जात असताना जगात काय घडत होते. युरोपीय पुनर्जागरणाची सुरुवातही झाली नव्हती. युरोप देश एकमेकांशी युद्ध करत होते. कोलंबसने अमेरिकेचा शोधही लावला नव्हता. इंग्लंड व्याभिचाराच्या आरोपाखाली आपल्याच राणीचा शिरच्छेद करत होता आणि बहुतेक देशांमध्ये लैंगिकतेवर कठोर नैतिकता होती. थोडक्यात, जेव्हा संपूर्ण जग अंधारात जगत होतं तेव्हा भारतातील एक तत्वज्ञ प्रेम आणि लैंगिक संबंधांवर संस्कृतमध्ये एक पुस्तक लिहित होते, जो आजही जगातील सर्वात जुना लैंगिक ग्रंथ आहे.
लोकांना कामसूत्रासारखे काही ग्रंथ सापडले आहेत, परंतु कामसूत्रासारखे दुसरे पुस्तक नाही जे जीवन, प्रेम, लैंगिकता, आनंद समजून घेते. हा एक प्रकारचा ओपन सेक्शुअल टेक्स्ट आहे आणि जपानमध्ये जे पुस्तक सापडले ते प्राचीन जपानमधील राजाच्या वैयक्तिक आनंदासाठी होते.
गुरुजी, बाकीच्या ग्रंथात लिहिल्याप्रमाणे ते एक किंवा दुसरा प्रत्यक्ष पुरावा देतात. मग ती रामायण काळातील वस्तू असो किंवा महाभारत काळातील. तर कामसूत्र तर कामसूत्र सिद्ध करू शकणारी अशी कोणतीही वस्तू आहे का?
खजुराहोमधील त्या सर्व लैंगिक मूर्ती कोरल्या गेल्या आहेत, तो याचा पुरावा आहे. एकीकडे या मूर्तींची नासधूस होत असतानाच दुसरीकडे या धारेवर मूर्ती चोरीला गेल्याच्या बातम्या सातत्यानं येत आहेत. बहुतेक धर्मांनी सेक्सला विरोध केलाय आणि त्याचा तिरस्कार केलाय, ज्यामुळे ते अनैतिक आणि धर्माच्या विरुद्ध मानले जाते. धर्म, राज्य आणि समाज यांनी प्रत्येक प्रकारे स्त्री पुरुष यांच्यातील या संपर्कावर नियंत्रण ठेवण्यासाठी सक्तीनं प्रयत्न केले. यामागे अनेक कारणे होती. यावरील बंदीमुळे लोक त्यावर चर्चा करण्यास आणि त्यावर कोणतेही साहित्य वाचण्यास लाजतात, पण प्रत्येकजण इतरांपासून लपून ही कुप्रथा करतोच. सेक्स हे रहस्य किंवा पाशवीपणा नाही. सेक्सचा संबंध पापाशी किंवा पुण्याशीही नाही. ही एक सामान्य क्रिया आहे, मात्र त्यावर बंदी आल्याने ती समाजाच्या केंद्रस्थानी आली आहे. प्राण्यांमध्ये लैंगिक वृत्ती नैसर्गिक आणि सामान्य आहे, तर मानवाने हे डोक्यावर घेतले आहे. मांस, मद्य आणि संभोग यात दोष नाही. दोष माणसाच्या स्वभावाचा आणि अतृप्ततेचा आहे. कामाचा आनंद ही नैसर्गिक गरज आहे, पण माणसाने तिला अनैसर्गिक स्वरूप दिले आहे. केदार आणि विजय दोघेही एकमेकांकडे बघत होते. आपल्या मनात या पुस्तकाबद्दल फारच चुकीचे संस्कार झाले आहेत याची खंतही त्या लोकांना वाटत होती. पण हे पुस्तक खरोखर एक वारसा आहे आणि त्याचा आदर करणे आवश्यक आहे.
आम्हाला माफ करा गुरुजी, आम्ही या गोष्टी खोलात जाऊन समजू शकलो नाही. पण तरीही एक प्रश्न आहे की तुमच्या मते खजुराहो हा कामसूत्राचा प्रत्यक्ष पुरावा आहे आणि कधीतरी त्याचे समर्थक असावेत. पण अलीकडच्या काळात लोक खजुराहोला मंदिर म्हणून पाहतात, ज्यामध्ये देवतेची स्थापना केली जाते.
<laughs> खजुराहोमध्ये देवी देवतांची मंदिरे आहेत, परंतु कामसूत्रावर आधारित विविध मुद्रांमधील लैंगिक शिल्पांसाठी हे प्रसिद्ध आहे. खजुराहोची मंदिरे ही एकमेव अशी मंदिरे नाहीत. भारतातील इतरही अशी मंदिरे आहेत ज्यात कामसूत्राने प्रेरित शिल्पे आहेत.
खजुराहोची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे चित्रित केलेल्या स्त्री पुरुषांच्या चेहऱ्यावर एक अलौकिक आणि दैवी आनंद आहे. त्यात अश्लीलता किंवा असभ्यतेची भावना नाही. हे मंदिर आणि त्यातील शिल्पकला ही भारतीय स्थापत्य आणि कलेचा अनमोल वारसा आहे. या मंदिरांची ही भव्यता, सौंदर्य आणि पुरातनता पाहून त्यांचा जागतिक वारशात समावेश करण्यात आला आहे. आपले बोलणे संपवून गुरुजींनी ते पुस्तक काळजीपूर्वक जागेवर ठेवले होते. केदार आणि विजयकडे बघत गुरुजी म्हणाले, आता तुमच्या मनातून कामसूत्राबाबतच्या सर्व प्रकारच्या शंका दूर झाल्या असतील आणि आता तुम्हाला तो वारसा आणि त्यातील योगदान मांडण्यात कोणतीही अडचण येणार नाही अशी अपेक्षा आहे.
गुरुजी, आता या पुस्तकाबद्दल किंवा या विषयाबद्दल आमच्या मनात काहीही चुकीचं नाही. आता या विषयाचा पण आम्ही इतर सामान्य विषयांप्रमाणेच अभ्यास करू. मला मान्य आहे की आम्ही हे पुस्तक वाचायला आलो होतो आणि आमच्या मनात जे काही उत्सुकता होती ती दुसऱ्याच कारणामुळे होती. आम्ही काम आणि या विषयांबद्दल इतके उत्सुक होतो की आम्ही स्वतःला थांबवूच शकलो नाही. पण आता आमची जी काही उत्सुकता आहे ती केवळ सामान्य आहे.
तू खूप हुशार आहेस रे. तू मला मागे खूप ज्ञान देत होतास की कामसूत्राकडे तू फक्त मनोरंजन म्हणून पाहतो आणि मला हे पुस्तक काही वेगळ्या हेतूने वाचायचं आहे. पण मुद्द्यावर तू आलास शेवटी. म्हणजे आतापर्यंत तू कामसूत्र फक्त मजा घ्यायला वाचत होता, नाही का?
केदारने विजयकडे एकटक पाहत गप्प राहण्याचा इशारा केला. विजय गप्प झाला आणि दोघांना पाहून गुरुजी हसले आणि निघून गेले. कामसूत्र हा या देशाच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग आहे, जो आपण केवळ जतन केला पाहिजे हेच नाही, तर ते समजून घेऊन त्याला मुख्यधारेत आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण हे घडण्याऐवजी आपण आपलाच सांस्कृतिक वारसा पुसून टाकण्याच्या नादात वावरत आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्ही या मालिकेचा आनंद घेतला असेल. अशा अनेक माहितीपूर्ण आणि मनोरंजक ऑडिओ मालिका ऐकण्यासाठी ऐकत रहा.